व्यासपीठ, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित माझे सगळे मित्रबंधू, सहकारी, ज्येष्ठ नागरिक. बघा, मला काही माझा परिचय द्यायची गरज नाही. मी डायरेक्टली एका विषयावर येतो. गेल्या चार दिवसापासून आम्ही लहामटे डॉक्टरांसोबत, आमदारांसोबत फिरतोय, त्यांना बळ देतोय. मुळात त्यांना बळ देण्याची आवश्यकता नाही. म्हणजे एक किलो साखरेत दोन दाणे पडले तर त्यांनी काय वजन कुठं दुखत नाही, काही नाही. त्याच्यामुळे आमदार साहेबांचं वजन ऑलरेडी भरपूर आहे. विकास कामांच्या माध्यमातून असेल, त्यांच्या जनसंपर्कातून असेल, तर त्यांचं वजन भरपूर आहे. पण त्या वजनात, त्या बळामध्ये कुठंतरी आम्हीही या विजयाचं कुठंतरी भागीदार व्हावं, खारीचा वाटा आमचाही पडावा म्हणून आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहे. एक घटना सांगून मी माझ्या विषयाला सुरुवात करतो. कदाचित आमदार साहेबांना आठवत नसेल, साहेब तुम्हाला आठवतंय आठवत नाही, विजय कुमार गोटे आपले त्यावेळेसचे मित्र होते, आज ते आपल्यात नाही. फार वैचारिक माणूस. मधुकर पिचडांच्या विरोधात, त्यांच्या अनेक गोष्टींच्या विरोधात त्या माणसाने खूप चांगला लढा दिला. त्याची अकोल्यातल्या आमच्या मित्र परिवाराशी फार चांगली बांधणी. दोन हजार बाराचा काहीतरी काळ होता. रात्री दहा साडे दहा वाजता विजयकुमार गोटे आणि आम्ही तिकडनं हरिश्चंद्रगडाकडनं ट्रेक करून येत होतो आणि दोन चार दारुड्यांनी आम्हाला तिथं अडवलं आणि थोडंसं बाहेरचे पर्यटक असावेत म्हणून थोडं दमदाटी करत होते. त्यावेळेस आम्ही नुकतीच ओळख झालेली, विजयकुमार गोटेंची आमची नुकतीच ओळख झालेली. आम्ही आमदार साहेब म्हणजे तेव्हा डॉक्टर साहेबांना फक्त एक कॉल केला विजयकुमार गोटेंनी की इथं असे असे दारुडे त्रास देत आहे. त्या माणसांनी तेव्हा ती मैत्री जाणून, ती मैत्री जपून आल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला विचारलंही नाही की बाबा तुम्ही कुठले, कोण, काय. विजयकुमार गोटेंची त्यांची चांगली ओळख होती. आल्यानंतर पहिला त्या दारुड्यांचा व्यवस्थित समाचार केला. मैत्रीसाठी, चांगल्यासाठी जर हा माणूस एखाद्या चुकीच्या माणसासोबत भांडत असेल, एखाद्या दारुड्याला समज देत असेल, तर साहेब ती तुम्ही दिली पाहिजे. काही प्रॉब्लेम नाही. जनता सुज्ञ आहे. तुमच्याविषयी नॅरेटिव्ह सेट करत असेल कोणी ना, हा माणूस आक्रमक आहे, हा माणूस रागीट आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. चुकीच्या विरोधात, चुकीच्या माणसांच्या विरोधात आक्रमक झालंच पाहिजे आणि लढलंच पाहिजे, नाहीतर इथं मोगलाई माजल्याशिवाय राहणार नाही. आणि जो उमेदवार, साहेबांनी फार सुंदर नाव दिलंय, आपला दिवट्या उमेदवार, दिवटा दिवट्या राजकुमार, त्या दिवट्या राजकुमाराची किंवा आपल्या समोरच्या उमेदवाराची काय दहशत आहे ना, ही मला माहिती आणि त्यांचं काम करणारे आपले सगळ्यांचे मित्र संदीप भाऊ दराडे त्यांनाही माहिती. आम्हाला कसं निम्म्या रात्री शेंडी सोडून यावं लागतं, आमचे कसे कामं थांबवले जातात हे माझ्यापेक्षा चांगलं कोणाला माहित नाही. आयुष्यात काबाड कष्ट करून कमावलेला पैसा भंडारदऱ्यामध्ये एका ठिकाणी मी माझ्या हॉटेलचं काम चालू केलंय. त्या हॉटेलचं काम कसं थांबलं, कुठून थांबलं हे पुराव्यानिशी मी बाहेर काढलं. तुम्हाला जे उकडायचं ते उकडा, म्हणजे मी काही प्रेमळ नाही, मी काही सोजवळ नाही. माझे काम कसे थांबले, मी काही लाभार्थी म्हणून साहेबांकडे आलो नाही. साहेब माझ्यासाठी कोणी आमदार नाही, साहेब माझ्यासाठी कोणी मोठा माणूस नाही. माझी आणि त्यांची मैत्री, ते माझे मित्र आहे, ते माझ्या मागे उभे राहतात. मित्र मित्र म्हणून मी त्यांच्या मागे उभं राहिलो.
बघा, फार काही विषय बोलण्यासारखे, फार वेळ घेत नाही, पण जे विषय चालले आता आज सकाळीच मला एक जण बोलत होता की अजित नवले साहेबांसारखे वैचारिक माणसं जर त्या संघटन म्हणजे तिकडे सपोर्ट करताय, मदत करताय, तर तुमच्यासारख्या माणसांनी असा चुकीचा मार्ग निवडायला नको. हे पण एक क्लॅरिफिकेशन देऊन टाकतो. आमदार साहेब अण्णा, मला जेवढं कळतंय कम्युनिस्टांचा लढा हा भांडवलदारांच्या विरोधातला आणि भांडवलशाहीच्या विरोधातला लढा आहे. कम्युनिस्ट म्हणजे भांडवलांच्या विरोधात लढणारा, भांडवलशाहीला विरोध करणारा. आणि आपला कम्युनिस्ट, आपला कॉम्रेड कोणाला सपोर्ट करतोय? तालुक्यातल्या सगळ्यात मोठ्या भांडवलदाराला, तालुक्यातल्या सगळ्यात मोठ्या दहशताला, तालुक्यातल्या सगळ्यात मोठ्या अपप्रवृत्तीला. मग तुम्ही तुमच्यातला कम्युनिस्ट मारलाय का? तुम्ही तुमच्यातला कॉम्रेड मारलाय का? तुमच्या वेळेमध्ये तुम्ही उत्तर द्या. जर तुम्ही या भांडवलदाराला सपोर्ट करताय आणि एका जनसामान्यांच्या नेतृत्वाला थांबवताय तर याचा अर्थ काय? तुम्ही तुमच्यातला कम्युनिस्ट सोडला का? तुम्ही तुमच्यातले कम्युनिस्ट तत्व सोडलेत का? आरोप करताना, विरोधात जाताना तुम्ही तुमच्या तत्वांशी कॉम्प्रोमाइज केलंय का? मग ते कोणत्या बेसिसवर केलं हे तालुक्याला कळू द्या. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या साहेब, म्हणजे मी आनंद, मी तुमच्या जवळ एक खंत व्यक्त करतो अण्णा, तुम्ही असेल, आमदार साहेबांनी असेल, काय केलंय इथं विरोधकांना काम करायला बोंबलायला तुम्ही टाइम म्हणजे काही संधीच दिली नाही. त्यात आम्ही पण होतो. आम्हाला कसं वर्षातनं उन्हाळा आला की बोंबलता यायचं, बुवा आम्हाला रोटेशन पाहिजे, पाणी पाहिजे, आम्हाला तोय तुम्ही चान्स दिला नाही. न भांडता तुम्ही रोटेशन सोडून टाकलं. नाही तर दरवर्षी आम्हाला थोडासा धंदा होता ना, उठायचं चार वेळा टाळक्यांनी जायचं सांगवीच्या धरणावर, ते चाक मोडा, तो रॉड वाकवा, कसं तरी चालायचं बुवा आमचं भांडवल. पण तुम्ही ते दरवाजा बंद केला. तालुक्यातलं खड्डेमय तालुका जन आंदोलन हे समशेरपूर भागात उभं राहिलं. रस्ते नीट करून तुम्ही आमचा तोय मार्ग बंद करून टाकला. म्हणजे पाण्याचा प्रश्न होता, रस्त्यांचा प्रश्न होता, आरोग्याचा प्रश्न होता. आज समशेरपूरला तुम्ही अँब्युलन्स दिली, कसं तरी बोंबलत यायचं आम्हाला बा आरोग्य व्यवस्था नीट नाही, ती नीट करून टाकली. थोडेफार दोन चार कामं तुम्ही ठेवा विरोधकांना बोंबा मारायला. राजकारण टिकलं पाहिजे, राजकारण जगलं पाहिजे. असं फार एक हाती नेऊन बरं नाही ना, परत म्हणतील एक हाती नेलं एक हाती झालं, तर चालू द्या थोडेसे चार दोन कामं थोडेसे लेट झाले तरी प्रॉब्लेम नाही. तर बघा, मी परत एकदा सांगतो, असं एकही काम नाही, असा एकही विषय नाही जो आमदार साहेबांना टेक्स्ट मेसेज करून टाकला आणि त्या कामावर त्यांचा ओके म्हणून आला आणि तो प्रश्न विधान भवनामध्ये उचलला गेला नाही, असं माझ्या बाबतीत आजपर्यंत झालं नाही. पोलीस भरतीच्या बाबतीत त्यांना एकदा अपडेट केली, त्यांनी तो प्रश्न तिथं उपस्थित केला. मला जेवढं यंत्रणेतलं कळतंय, मला जेवढं सिस्टीम मधलं कळतंय त्यातून सांगतो, विधानसभेमध्ये आदिवासी आरक्षण, आदिवासी प्रश्न आणि सोबतच मराठा आरक्षण सुद्धा या सगळ्या विषयांवर विधानसभेमध्ये सर्वात जास्त वेळा प्रश्न विचारणारा आणि आक्रमक होणारा क्रमांक दोनचा उमेदवार म्हणजे डॉक्टर किरण लहामटे. नरहरी झिरवाळांनंतर जर कोणी सर्वात जास्त प्रश्न विधान भवनामध्ये उपस्थित केले असतील आणि सर्वात जास्त त्रासदायक जर तिथं भूमिका घेतल्या असतील सिस्टीमला, तर त्या आहेत डॉक्टर किरण लहामटेंच्या. म्हणजे समस्त आदिवासी समाजाकडून, माझ्या समाजाकडनं मी डॉक्टर साहेब तुमचे मनस्वी आभार मानतो की तुम्ही आमच्या समाजाला योग्य न्याय देण्याची कायम भूमिका ठेवली, इथून पुढे ठेवाल. आणि जो आदिवासी समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे त्यावर तुम्ही भविष्यातही आक्रमक व्हाल. मराठा बांधवांचा जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय त्या संदर्भातही तुम्ही आक्रमक व्हाल आणि सर्वांना समतोल न्याय देऊन सर्वांचा कल्याणकारी निर्णय घ्या अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि डॉक्टर साहेबांना आता आमदार नाही नामदार म्हणून अकोले तालुक्याला मान सन्मान द्यावा म्हणून शुभेच्छा देतो. साहेब, या विभागाच्या वतीने, या माझ्या कुटुंबाच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो, दोन हजार एकोणावीस ला पण घर घालूनच धंदा केला, दोन हजार चोवीस ला पण घर घालूनच धंदा होईल आणि दोन हजार एकोणतीस ला पण घर घालून धंदा होईल. कुणाच्याही रुपयाचे लाभार्थी आम्ही असणार नाही. तुमच्या पाठीमागं साम दाम दंड भेद सगळी ताकद वापरून आम्ही नेहमी सोबत राहू, कारण तुमच्या इतकं योग्य न्याय आम्हाला कोणी देऊ शकलं नाही आजपर्यंत तरी. तुम्ही जो न्याय दिला आम्ही तुमच्या न्यायाला, तुमच्या विकास कामांना आणि तुमच्या प्रेमाला आम्ही कायम बांधील राहू. कारण हा एकमेव माझे जेवढे काही संबंध असतील त्या सगळ्या संबंधांमध्ये चार दोन आमदारांसोबत आहेत संबंध, सगळ्या संबंधांमध्ये डॉक्टर किरण लहामटे हा एकमेव माणूस असा आहे की ज्याच्या पीए ला फोन करून मला त्यांच्याशी कधी बोलायला लागलं नाही किंवा जनसामान्यांना पण कोणाला पीए ला फोन करून बोलावं लागलं नाही. आणि साहेब मंत्री झाल्यानंतर सुद्धा पीए ला मधी ठेवून कोणाला त्यांच्याशी बोलायची गरज पडणार नाही, एवढी ग्वाही देतो, एवढा विश्वास देतो आणि थांबतो. जय शिवराय, जय आदिवासी.